श्री स्वामी समर्थ. नमस्कार, आचार्य ज्योतिषमध्ये आपले स्वागत आहे. नक्षत्र विचारमध्ये आता आपण बुधाच्या नक्षत्रांची माहिती घेऊ. त्यातीलच एक आश्लेषा नक्षत्र, ज्याचा स्वामी बुध आहे, तर त्याचे अधिष्ठाता देवता नाग आहेत. या नक्षत्राचे प्रतीक एक गुंडाळलेला नाग आहे. सत्वगुण हा आश्लेषा नक्षत्राच्या जातकांना खूप आध्यात्मिक, ज्ञानी आणि अत्यंत महत्वाकांक्षी बनवतो. आश्लेषा राशीच्या जातकांमध्ये खूप चांगले नेतृत्व कौशल्य असते. ते मोठ्या सैन्याचे अथवा समूहाचे व्यवस्थापन करण्यास सक्षम असतात आणि स्वभावाने ते राजनैतिक व सौहार्दपूर्ण असतात. आश्लेषा जातकांची बुद्धिमत्ता आणि आकलन शक्ती ही त्यांची ताकद असली तरी त्यांना हाताळणी किंवा फसवणूक करणाऱ्या प्रवृत्तींशी संघर्ष करावा लागू शकतो. त्यामुळे त्यांना इतरांवर पूर्णपणे विश्वास ठेवणे आव्हानात्मक वाटू शकते. आश्लेषा नाव आश्लेषाच्या भावनिक तीव्रतेमुळे चिंता, ताण आणि किंवा मूडमध्ये चढ उतार होऊ शकतात. त्यामुळे तणावाशी संबंधित पचन समस्या किंवा अल्सर यांचा आजार उद्भवू शकतो. श्री स्वामी समर्थ.